Hi everyone, good morning. आजची दिवसाची जी सुरुवात आहे ना, ती मस्त अशा प्लांटसोबत केली आहे मी. सकाळी उठल्या उठल्या मस्त असे प्लांट बघितले होते. तर इच्चाचं जे झाड होतं ना, त्याला छान असं फूल आलेलं होतं, ते तुम्हाला समोर दाखवते. त्या अगोदर हे पान बघून घ्या. मला याचं नाव नाही सांगता येणार, पण आईने लावलं आहे हे झाडाचं पान आणि या पानालाच डायरेक्ट जे प्लांट आहे ना ते ग्रो होतं. आणि इकडे विजयचं चालू होतं, जे कापूर जाळला होता तो पूर्ण घरामध्ये फिरवत होता. तर तो हात ज्या प्रकारे करत होता ना, मला हसायला येऊ लागलं. मग मी विजयला म्हटलं, हे तू चुकीचं करतोय, हात असा नसते करत, खाली पकडून करत असते. मग तो पण हसला आणि मग तो गेला नंतर देवाकडे, ते ताट त्याने समोर ठेवलं. तर ते कापूर वगैरे जाळला आहे निगेटिव्हिटी बाहेर जाण्यासाठी त्यामुळे. आणि इकडे जे झाड आहेत ना, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतात ते. तुळस पण छान ग्रो करते आणि जे इच्चाचं झाड आहे, आमच्याकडे त्याला इच्चाचं झाड म्हणतात, तुम्ही काय म्हणता ना मला नक्की सांगा. तर त्याला एक छान असं फूल आलं होतं व्हाईट कलरचं आणि एवढं मिक्स आहे व्हाईट आणि ते पिंक कलर ना, दोन्ही पण मिक्स आहे ते झाडं. जालन्याहून जसे आणले तसेच ते कुंडीमध्ये लावले, त्याला वेगवेगळं करणं काही झालंच नाही आहे. लवकरच करेन मी, कुंडा पण घेतला आहे काल. आणि आता बाकीचे झाडं आहेत पेंडिंग, ते पण कुंडामध्ये लावायचे, पण मातीसाठी मला वेट करावा लागतोय. आणि सुंदर दिसतं ना, म्हणजे त्याची फुलं, त्याचं जे झाड आहे ना ते खूप आवडतं मला. त्यामुळे मी जालनावरून स्पेशली हे झाड घेऊन आली. इकडे कोथिंबीर लावली होती, ती अजून काही उगली नाही आणि मला तर वाटत नाही आता ती उगेल म्हणून. काय माझ्याकडनं मिस्टेक झाली माहिती नाही. कोथिंबीरीचा व्हिडिओ तो खूप व्हायरल झाला माझा की मी कोथिंबीर लावली, शॉर्ट होता तो, पण आता ते मला समोर दाखवू नाही शकले मी, कारण त्यामध्ये कोथिंबीरच उगली नाही आहे. आता ती पूर्ण माती काढेल आणि पुन्हा नवीन धने टाकेल. हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळेजण? आज मी तुम्हा सगळ्यांना विचारते की तुम्ही कशा आहात, पण आज मीच ठीक नाही आहे, म्हणजे माझी तब्येत ना बिघडली आहे कालपासनं. काल ऑफिसमध्ये 4:30-5च्या दरम्यान काय झालं, मला अचानक अशा उलटा व्हायला लागला आणि काल दुपारपासून माझं डोकं खूप जास्त दुखत होतं. त्यातल्या त्यात मला असं वाटत होतं की ॲसिडिटी झाली असावी, पण ॲसिडिटीचा एवढा त्रास मला कधीच झाला नाही जेवढा आत्ता होतोय. कदाचित ॲसिडिटी असू शकते किंवा मग तब्येत बिघडली असणार, कारण मला काल 2-3 वेळा उलट्या झाल्या. काल रात्री पण इतकं पोटामध्ये असं आपण म्हणतो ना पोटात तोडतं, त्या टाईपमध्ये होऊ लागलं. पण इतकी भूक लागली होती कारण पोटामध्ये काहीच नव्हतं उलट्या झाल्यामुळे. रात्री मी म्हणजे त्या भुकेच्या नादामध्ये ना केव्हा 3 चपाती आणि थोडासा भात खाल्ला ना मला कळलंच नाही, मी एवढं पोटभर जेवले. आणि त्यानंतर मला असं वाटत होतं की हां आता मी ठीक झाली आहे, पण सकाळी उठले आणि उठल्यानंतर ना माझ्यात एवढा जास्त विकनेस जाणवायला लागला मला की मला उभा राहिल्यावर पण माझ्या पायामध्ये ना असं म्हणजे थरथर होत होतं, इतका जास्त विकनेस जाणवतोय. परत पोटामध्ये सुद्धा कालच्यासारखाच त्रास होतोय, असं तोडल्यासारखं.
मग म्हटलं आता नको ऑफिसला जायला, त्यामुळे मग मी आज ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे आणि आज काय ऑफिसला गेले नाही. सकाळी 7 वाजेला ना आई आणि पप्पा हॉस्पिटलला गेल्यात आणि विजयसुद्धा आता ऑफिसला गेला आहे. सो मी एकटीच घरी आहे. मग मला काहीच करावं म्हणजे करावं असं नाही वाटत आहे, पण आता स्वयंपाक करायला लागेल, कारण आई ते येतील दुपारी, त्यांना 1:30-2 वाजतील येण्यासाठी आणि मग त्यांना पण भूक लागेल येईपर्यंत आणि मला पण थोडंफार काहीतरी खावं लागेल. विजय आणि आई मला म्हणत होता हॉस्पिटलला चल म्हणून, पण मी नको बोलले, म्हटलं नको मला हॉस्पिटलला एवढुशासाठी जायला काय नाही आवडत मला छोट्या छोट्या गोष्टीसाठी हॉस्पिटलला जायला. आणि माझं असं असतं की मी एक तर आजारी पडत नाही आणि पडले ना की मग माझी भयंकर म्हणजे इतकी इतकी जास्त परेशानी होती ना माझी की मी सांगू नाही शकत, असं होतं माझं. मी आता लास्ट टाइम झाले 3, हां आरामशीर 2-2.5 वर्ष झालेच असतील आरामशीर की मी तेव्हा लास्ट टाइम हॉस्पिटलला गेली होती. म्हणजे असं छोटं मोठं दुखणं जे असतं त्याच्यासाठी मी हॉस्पिटलला जातेच, म्हणजे डोकंदुखी म्हणा किंवा मग असं काहीतरी हात दुखतोय, कंबर दुखते, हे असं काय असेल ना तर मी त्याच्यासाठी जाते हॉस्पिटलला. पण मला असं कधीच झालं नाही की मला ताप येतो सारखा किंवा मग मला खूपच काहीतरी होतं, मला सलाईन इंजेक्शन वगैरे घ्यायला लागतं, असं नाही होत माझं. आणि आत्ता बहुतेक तरी मला वाटतंय की मला संध्याकाळी का होईना हॉस्पिटलला जावंच लागणार आहे, कारण खूप जास्त विकनेस जाणवतोय. आणि घरामध्ये एक एनर्जल आहे, सो ते मी घेईल थोड्या वेळाने. असं काहीतरी चहा आणि खारी खाल्ली होती, पण आता थोड्या वेळाने घेईन. आता पहिले तर स्वयंपाक करते, उभा नाही राहा वाटत आहे, पण करायला लागेल. मी फक्त आता काय करते, पीठ भिजवून ठेवणार आणि मी कुकर लावून दिलंय, डाळ पालक करायचा आणि थोडासा भात लावलाय. आई आल्याच्या नंतर मग चपात्या टाकतील, कारण मी चपात्या टाकायला उभी नाही राहू शकत, म्हणजे कॅपॅसिटीच नाही आहे माझ्यामध्ये. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्ही असाच कंटिन्यू करा. बघूयात आजच्या दिवसभरामध्ये काय होतंय आणि काय नाही. बरेच दिवस झाले काही व्हिडिओ बनवलाच नाही आहे मी, काय बनवणं झालाच नाही आहे. शॉर्ट तर तुमच्यासोबत शेअर करतीच आहे, पण लॉंग व्हिडिओ तुमच्यासोबत काही शेअर केला नाही, गेले 8 दिवस झाले. म्हटलं आज मी आहे घरी, निवांत आहे, तर आज आपण व्हिडिओ शूट करूयात आणि तुमच्यासोबत शेअर करेल मी तर हा व्हिडिओ. तर चला तुम्ही व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लगेच इकडे पीठ भिजवण्यासाठी घेतलं. मी हा जो टॉप आहे ना, म्हणजे मी अजून अंघोळच नाही केलेली आजारी असल्यामुळे. काल जशी ऑफिसवरून आली फक्त पॅन्ट चेंज केली आणि टॉप तसंच ठेवला. आज सकाळपासून मला काही सुधरत नाही आहे, त्यामुळे मग मी आंघोळ वगैरे केलीच नाही आहे. म्हटलं आता हा टॉप खराब होईल म्हणून ॲप्रॉन घेतलं पहिले तर आणि ते घालून घेतलं, कारण पीठ भिजवताना किंवा भांडी घासताना असं होतं ते भांड्यांचं पाणी किंवा साबण आणि पीठ भिजवताना पीठ हे मुद्दाम आपल्या टॉपवरती लागतंच, त्यामुळे मग ॲप्रॉन घातलं आणि इकडे पीठ भिजवून घेते.
खूप उशीर झाला होता स्वयंपाकासाठी, पण आता करावं लागणार बळजबरी. कसं बसं मी स्वयंपाक करत होते आणि मला डाळ पालक खावंशी वाटत होती काल परवापासून, त्यामुळे मी रात्री पालक घेऊन आले होते ऑफिसवरून येताना. आणि मग इकडे लगेच डाळ पालक आणि भात असं लावून दिलं होतं कुकरला. सो ते सुद्धा शिजून झालं आहे. आता पटकन असं पहिले तर डाळ पालक जे आहे ते बनवून घेते, तडका मारून घेईल त्याला आणि नंतर चपात्या मग आई आल्याच्या नंतर करतील. पण तोवर म्हटलं हे पटपट आवरून घेते, म्हणजे त्या आल्या की डायरेक्ट चपाती बनवून घेतील त्यांना आम्ही जेवण करू. कारण मला नव्हतं उभा राहायला जात इतक्या वेळ, इतकी जास्त म्हणजे कॅपॅसिटीच नव्हती माझी, पूर्ण विकनेस आला होता मला. कसं बसं विजय पण जेवायला येणार होता म्हणून कसं बसं स्वयंपाक केला मी. इकडे लगेच चॉपिंग करायला घेतलं, म्हटलं आता जे काय आहे ना ते चॉपिंग करून घेते पटकन आणि लगेच फोडणीला टाकते. जेव्हा पण मी टोमॅटो कापते ना त्यावेळेस मी त्यामध्ये बघत असते की त्यामध्ये आळी आहे की नाही, कारण कसं होतं ना आपण डायरेक्ट कापायला घेतो आणि त्यामध्ये एखादी आळी असेल ना ती तशीच खाण्यात जाते. बऱ्याच वेळा असं होतं की टोमॅटोमध्ये आळ्या निघतात. मी जेव्हा पण कापते ना कधीतरी मला दिसतेच आळी एकतरी, त्यामुळे मी टोमॅटो बघूनच घेत असते. पहिले तर ही गोष्ट माहीत नव्हती, पण असंच एक मध्ये व्हिडिओ बघितला होता, त्याला तर बरेचसे दिवस झाले की टोमॅटोमध्ये आळ्या निघतात आहे. तेव्हापासून मी चेक करून घेते. टोमॅटो झालं, शिमला मिरची झालं, त्यामुळे इकडे लगेच आलं वगैरे किसून घेतलं आणि पटकन डाळ पालक अशी फोडणीत टाकते. आणि हो, आजची जी डाळ पालक आहे ना ती मी पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये बनवणार नाही आहे, तर जे मातीचं आपलं गाडगं असतं गावाकडे यूज करतात अजूनसुद्धा, आणि पहिले जुने लोक तेच जास्त यूज करायचे, म्हणजे त्यांच्याकडे तेच असायचं. तर ते गाडगं माझ्याकडे आहे, म्हणजे जालन्याला होतं. सो आत्ता ते घेऊन आलो होतो आम्ही. मी नको म्हटलं होतं अगोदर आईला, म्हटलं कुठे घेऊन जाणार ते परत फुटेल सामानामध्ये वगैरे. आई म्हणे नाही फुटत, मग त्याला व्यवस्थित असं पॅक करून घेऊन आलो आणि त्यामध्ये मी आता डाळ पालक बनवते. मोस्टली भाज्या तर आम्ही या गाडग्यातच बनवतो आत्ता. आणि तुम्ही बघू शकता मी इथे सुद्धा अशी डोक्याला हात लावून अशी उभा राहिलेली, कारण मला खूप त्रास होऊ लागला पोटामध्ये आणि माझ्या पायांना पण असं एकदम थरथर करत होते. सो कसं बसं मी उभं राहून ते स्वयंपाक केला आणि गॅस पण खाली घेऊ शकत नव्हते, कारण जो गॅसचा पाईप होता ना तो आतल्या साईडने टाकलेला, सो ते काही काढायला जमणार नव्हतं. रेग्युलेटर काढून वगैरे हे खूप जास्त कुटाणा होतं त्याला. म्हटलं आता जसं आहे ना तसं पटकन बनवून घेते. आणि आपलं असंच असतं की आजारी किती जरी आजारी असलो ना की आपल्याला काम करावेच लागतात, नाही दुसरं काही ना तर स्वयंपाक करावाच लागतो. आपण नाही केला तर मग घरचे उपाशी बसतात असं होऊन जातं. आणि माणसांचं तसं नसतं, त्यांना थोडं जरी आजारपण आलं ना की ते मस्त बेडवरती झोपून राहतात आणि आपल्याला ऑर्डर सोडतात, हे कर ते कर, हे दे ते दे. पण आपलं तसं नसतं. आपलं सगळ्याच ज्या काही मुली आहेत किंवा बायका आहेत त्यांना सगळ्यांना ही कामं करावीच लागतात. आणि आता लगेच विजय पण आला होता, सो त्याला पण भूक लागलेली. मग मी लगेच चपात्याला टाकली, म्हटलं आईला यायला लेट होईल, मग तोवर विजयला भूक लागलेली होती. मग विजय म्हणे तू थोड्याशा चपात्या करून घे, पण मी लगेच पूर्णच चपाती करून घेतली बळजबरी. आणि इकडे डाळ पालकसुद्धा रेडी होतं. बघू शकता तुम्ही किती छान असं दिसतंय ना गाडग्यामध्ये. गाडगा लवकर तापत नाही, पण हाच याचा एक मेन प्रॉब्लेम आहे.
आणि टेस्ट खूप मस्त लागते पण. आणि इकडे तुम्हाला मी बोलली होती की एक एनर्जल आहे घरामध्ये. सो विजय आल्याच्या नंतर विजयने ते एनर्जल पाण्यामध्ये मिक्स केलं. हे एकच पॅकेट होतं. एक पॅकेट ना 3 ग्लाससाठी म्हणजे पुरेसं होतं. सो 3 ग्लास पाणी घेतलं त्याने आणि ते मिक्स करत होता. मला म्हणे पहिले हे पिऊन घे. म्हटलं हां पिते पिते. खरं तर मला सकाळपासूनच प्यायचं होतं ते, पण मी कंटाळा केला कारण मला नाही आवडत ते, वेगळंच लागतं एनर्जल. ग्लुकोजचं पाणी किंवा एनर्जल वगैरे हे मला नाही आवडत. सो ते मी मुद्दाम अवॉइड करत होते, पण विजय आल्यानंतर विजयने मला ते दिलंच <laughs> बळजबरी. मग आम्ही जेवण वगैरे केले आणि मग दुपारी मस्त असा रूममध्ये अंधार केला मी आणि आराम केला. दुपारी मला आईने ॲपल कट करून दिलं बळजबरी. मी नको नको म्हणत होते, पण त्यांनी मला दिलं. म्हणे तुझ्या पोटात काहीच नाही आहे, तू खाऊन घे. मग एक 2-3 स्लाईस ज्या होत्या ते मी खाल्ल्या, पण मला काय ॲपल आवडत नाही खाण्यासाठी, सो बळजबरी खाल्लं. त्याच्यानंतर ना मग आईने मला वेणी घालून दिली, कारण मी एक कालपासून ना केस मोकळे सोडूनच फिरते घरामध्ये, अजिबात काय विंचरले वगैरे नाही आहे. आणि माझं लक्ष पण नव्हतं कारण मला बरं वाटत नव्हतं. मग आईने मला विंचरून दिली. आई म्हणे चल मी तुला वेणी घालून देते. म्हटलं ठीक आहे द्या घालून. मग त्यांनी वेणी घालून दिली आणि कुणी असं माझ्या केसांना हात लावला ना मला खूप छान वाटतं, एकदम झोपच यायला लागते. भले ते साधं वेणी घालत असो किंवा हेड मसाज वगैरे करून देत असो, सो मला ते खूप जास्त आवडतं. आणि मी आईकडनं तेल वगैरे पण लावून घेत असते, सो त्या केव्हा केव्हा देतात लावून मला. माझा आवाज तुम्हाला थोडासा वेगळा येत असेल कारण मला मेडिसिन्स चालू आहे, त्यामुळे ना माझं जे घसा आहे ना तो पूर्ण सुकतो आहे, त्यामुळे माझा आवाज थोडासा वेगळा येत असणार आहे. आणि हा व्हिडिओ मी एक म्हणजे हॉस्पिटलमधून आल्याच्या दुसऱ्या दिवशी व्हॉइस ओव्हर करते याला, त्यामुळे असं सांगते की मेडिसिन्स मला चालू आहेत. तुम्हाला पुढे कळेलच मी हॉस्पिटलला गेलेली. सो चला तर मग हे अशा प्रकारे मला आईने वेणी घालून दिली. नंतर आई मला म्हणे की तो छोटा कंगवा द्यायचा ना, हा मोठा कंगवाने नाही व्यवस्थित जमलं. म्हटलं जाऊ द्या, कुणाला कोण बघणार आहे, मी लगेच सोडून टाकल म्हटलं थोड्या वेळाने. तिकडे तारक मेहता चालू होतं, ते पण बघत बघत आम्ही दोघीजणी अशा प्रकारे गप्पा पण मारत होतो. माझी वेणी पण आई घालत होत्या आणि बरेच दिवसानंतर ना मी वेणी घातली. हेअरकट केल्यापासून वेणी काय जास्त घालतच नाही आहे, कारण ते केस साईडने निघून जातात ना त्यामुळे. आणि थोड्या वेळाने मला हॉस्पिटलला जायचंच होतं, तेव्हा सो मी अशी वेणी काही घालून जाणार नव्हते, कारण ती मला माहिती टिकत नाही, लगेच केस निघून जातात. त्यामुळे आईला म्हटलं जाऊ द्या, जशी आली तशी, हरकत नाही आहे. मग मी विजयला कॉल केला. विजयला म्हटलं ये लवकर, आता हॉस्पिटलला जायचं, भरपूर लेट होतं आहे. आईने स्वयंपाकसुद्धा करून घेतला होता अगोदरच. मी तर काहीच हेल्प नाही केली आईला, आईच करतात ते सगळं सध्या तरी, मला बरं नाही वाटत आहे म्हणून. त्यामुळे मग आईने स्वयंपाक केला आणि विजयलासुद्धा भूक लागली होती. मग विजय आल्याच्या नंतर विजयने जेवण वगैरे केलं. तोवर मग मी आवरून घेतलं, म्हटलं मी आवरते तोवर तू खाऊन घे. मग काय फक्त टॉप तोच ठेवला मी, कालपासून हाच टॉप घेऊन घालून फिरतीये, त्यामुळे टॉप हाच ठेवला आणि फक्त पॅन्ट चेंज करून केस रबर लावलं केसांना वेणी सोडून आणि मॉइश्चरायझर टिकली लावली, फक्त एवढंच केलं. आणि मग लगेच आम्ही हॉस्पिटलला निघालो.
या आजारपणामुळे ना मला असं खूप बोर होतं आहे. मला आवडतच नाही माझं काही दुखायला लागल्यावर, कारण मला एकतर असं होतं की एखादी जर गोष्ट दुखायला लागली ना, मला काहीतरी झालं ना की मला अजिबात दम नाही निघत. मी स्वतः परेशान होते आणि विजयला पण खूप परेशान करते, कारण मला पहिल्यापासूनच माझं तसं आहे, मला अजिबात सहन होत नाही कुठलं दुखणं. जरा काय दुखायला लागलं की मी अशी म्हणते, नाही यार, हेच दुखणं, हे दुखणं नको होतं, ते दुखलेलं बरं असतं, असं वाटतं ना आपल्याला. ते तसं माझ्या बाबतीत होतं. सो मी पण तशीच करते. <laughs> आणि इकडे बघू शकता माझा हेअरफॉल खूप जास्त वाढला आहे, त्यामुळे माझे केस एकदम पातळ झालेत आणि त्याच्याकडे ना लक्ष काही देणं होत नाही आहे. ज्यावेळेस मला वेळ असतो ना तेव्हा मला कंटाळा येतो आहे. तरी बघूत आता काय होतं आहे काय नाही. खूप जास्त हेअरफॉल होतो आहे, तर त्याच्याकडे काही ना काहीतरी लक्ष देईल मी. तुम्हाला काय आयडिया असेल ना हेअरफॉलसाठी तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मी काय करू. इकडे रेडी होत होते तोवर विजयचा आवाज देणं चालू होता की चल झालं आहे माझं. मी म्हटलं हो झालं आहे माझं पण झालं आहे, आपण जाऊयात. आणि अजयसुद्धा आमच्याबरोबर येणार होता. तसंच तर विजयचं आणि अजयचं कुठे काय जायचं असलं तर एकमेकांसोबतच जातात. त्याला नको म्हटलं तरी पण तू म्हटला की ठीक आहे मी येतो म्हणून. तर बघा मी अशी एकदम सिम्पल रेडी झाले आणि माझ्या फेसवरनंच समजते की मी किती जास्त अशी थकलेली आहे किंवा मला विकनेस जाणवतो आहे. हॉस्पिटलला पोहोचलो, जवळच होतं हॉस्पिटल, जास्त काही दूर नव्हतं. चेकअप वगैरे केलं आणि त्यांनी मला सलाईन लावली विकनेसमुळे. ते सलाईनचं बघू शकता, दोन्ही हातामध्ये पहिले जे आहे ना आऊट गेली सलाईन, एका हातातनं तर पूर्ण ब्लड आलं होतं. ते बघून मला म्हणजे विजय पण घाबरला आणि मला पण कसं तरी वाटलं. माझा हात पूर्ण ब्लडने भरला होता, इतकं ब्लड आलं होतं. बहुतेक ती मुलगी नवीन असावी तिथे जिने मला सलाईन लावली. नंतर डॉक्टर आले आणि मग त्यांनी म्हणजे व्यवस्थित अशी व्यवस्थित सलाईन लावून दिली. ती कलरमध्ये नाही आहे रे,
फुलपाखरू थोडी आहे.
फुलपाखरूच आहे ना,
पाकोळी.
पाकळी नाही आहे, फुलपाखरू आहे. कलरमध्ये ते असं स्काय कलर मधलं भारी.
कलर मध्ये हा तुला त्यात कलर ते आता विजय हाय हाईट तुझी आहे रे.
बसू दे रे तिला. नको रे, राहू दे.
ते वरती नाही बसणार, त्याला बसतच नाही.
हा ठीक आहे, पण ते पंखाला त्याच्या काय होईल का मग?
घेईन त्याला खाली पण.
फुलपाखराला पकडलं ना तर त्याचं जे कलर असतो ना तो लागतो हाताला.
हा लागतो की. खूप लागतो.
त्यांना त्रास होतो, दुखत असेल त्यांना.
घेईन त्याला पकड.
नाही, बसू दे ना त्याला, कशाला तिथे जाऊन तू असं मी काढतो ते इथनं काढतो.
फोटो
तिकडे आमचं थोडासा टाइमपास पण चालू होता, कारण बोर होऊ लागलं होतं मला. त्यामुळे अजय आणि विजय दोघंजण गप्पा मारत होते माझ्यासोबत. सो अशा प्रकारे आजचा दिवस गेला माझा सुट्टीमध्ये आणि आजारपणामध्ये. त्यानंतरनं मग घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतरनं जेवण केलं, कारण माझं आणि आईचं जेवण बाकी होतं. आणि त्यानंतर लगेच मी झोपले. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.